बांधकाम परवान्यासाठी सात लाखांची लाच मागणारे उपायुक्त वैभव साबळे यांच्याबरोबरच तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांना सह आरोपी करण्याची तक्रारदार तानाजी रुईकर यांची मागणी. बांधकाम परवान्यासाठी सात लाखांची लाच मागणारे उपायुक्त वैभव साबळे यांच्याबरोबरच तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांना सह आरोपी करण्याची मागणी तक्रारदार तानाजी रुईकर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. SANGLI त मध्यवर्ती ठिकाणी चोवीस मजली इमारतीच्या बांधकाम परवान्यासाठी प्रस्ताव सादर केला असता कागदोपत्री सर्व पूर्तता करूनही सहा महिने फाईल पेंडिंग ठेवणाऱ्या शुभम गुप्ता यांच्यावर रुईकर यांनी आरोप केला असून लाच प्रकरणात त्यांना सह आरोपी करण्याची मागणी लाचलुचपत विभागाकडे केली आहे. त्यांनी प्रतिसाद न दिल्यास हायकोर्टात दाद मागणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
SANGLI कुपवाड शहर महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांना आमच्या तक्रारीच्या अनुषंगानं सात लाख रुपयाच्या लाचेची मागणी केल्यामुळे अटक झालेली आहे, त्यांच्यावर कारवाई सुद्धा झालेली आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की ज्या कामासाठी त्यांनी लाच मागितली ते काम शुभम गुप्ता यांच्याकडे काम पेंडिंग होतं. त्याच्यामध्ये शुभम गुप्ता यांनी बराच चालढकलपणा केलेला आहे, वेळ काढूपणा केलेला आहे. कायद्यात कुठल्याही प्रकारची तरतूद नसताना देखील बेकायदेशीरपणे त्यांनी बऱ्याच वेळेला कमीत कमी चार ते पाच वेळा ही फाईल खाली रिजेक्ट करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजे त्यांनी देखील लाचलुचपत प्रतिबंधक कायद्या कलम सात क प्रमाणे ते देखील याच्यामध्ये दोषी आहेत. म्हणून आज रितसर आम्ही अँटी करप्शन ब्युरोकडे त्यांना देखील सहआरोपी करा म्हणून मागणी केलेली आहे. आमच्या मागणीची दखल घेऊन त्यांना जर सहआरोपी नाही केलं तर लवकरच आम्ही हायकोर्टमध्ये या संदर्भात क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार आहोत. याची नोंद संबंधित लाचलुचपत विभागाने घ्यावी अशी आमची विनंती.
या कारवाईच्या अनुषंगानं काय तुम्हाला आवाहन करायचं आहे तुमच्या बिल्डर लॉबीला किंवा अधिकाऱ्यांना?
मुळात सगळ्यात मोठा महसूल देणारा विभाग जर असेल तर तो नगररचना विभाग आहे आणि या नगररचनेला नगररचना विभागामध्ये कोट्यावधी रुपयाचा महसूल बांधकाम कर बांधकाम व्यावसायिक, आर्किटेक्ट, बिल्डर हे देत असतात. असं असताना देखील बिल्डर लॉबीवर किंवा बांधकाम व्यावसायिकांवर अशा पद्धतीची वेळ येते की लाखो रुपयाची लाच द्यावी लागते. कोट्यावधी रुपयाचा निधी, फंड महापालिका तिजोरीत येत असताना देखील अशा पद्धतीचं लाचखोरीपणा ही वाढलेली आहे. याला कुठे तर कारणीभूत आपल्याच बिल्डर लोकांची किंवा बांधकाम व्यावसायिकांमधील काही लोक नक्कीच आहेत. कारण या सगळ्या गोष्टींची सवय महापालिका प्रशासन असू दे किंवा अन्य कोणतंही प्रशासन असू दे, याला कुठेतरी सवय ह्या आपल्याच काही लोकांनी लावलेली आहे. मुळात आपण जर काय कायदेशीर प्रक्रिया पार पाडून बांधकाम परमिशन मागत असेल आणि बांधकाम परमिशन देण्यासाठी जर महापालिका प्रशासन टाळाटाळ करत असेल तर आपण इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये संघटितपणे चांगला लढा देऊ आणि ज्या गोष्टी कायदेशीर आहेत त्या त्यांना करण्यास भाग पाडू, असं मी आव्हान या सर्व बिल्डर लॉबीला आणि बांधकाम व्यावसायिकांना करतो आणि एक नम्र विनंती करतो की आपल्यातील एकी दाखवण्याची ही वेळ आहे. मी सगळ्यांना आव्हान करतो की लवकरच आपण सगळ्यांनी मिळून बसून एक मिटिंग घेऊया आणि या संदर्भात ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या गोष्टीची अडचणी आपल्याला येतात महापालिका प्रशासनाकडून त्या त्याचं सर्वस्वी एक निवेदन तयार करून संबंधित विभागाला आणि आयुक्तांना द्यावं, अशी मी आपल्या माध्यमातून सर्व बिल्डर लॉबी आणि बांधकाम व्यावसायिकांना आवाहन करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.